आणलेला आहे. मी त्यांनाही विनंती करतो, त्यांनी साहेबांचा सन्मान करावा. या कार्यक्रमानंतर लगेचच इथे कथेला आरंभ होणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या जागेत स्थानापन्न व्हावं. महाराष्ट्रामध्ये उपेक्षितांचा, वंचितांचा आवाज बनण्याचे दावे हे बरेच जण करत असतात, पण आपल्या क्रियेतनं वंचितांचा कारुण्यपूर्ण भावानी विचार करून त्यांच्यासाठी काम करणारे आज आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदावरती विराजमान आहेत, हे आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये साहेबांसोबतच केंद्रीय मंत्री प्रतापरावजी असेल, संदीपानजी भुमरे असतील, आमदार असतील आणि त्याचबरोबर या क्षेत्रातल्या संपूर्ण क्षेत्रातले महनीय आणि माननीय व्यक्ती इथे उपस्थित झालेत. आपल्या सगळ्यांचे मी इथे आभार मानतो. त्याचबरोबर गीता परिवाराच्या या सुंदर कार्यासाठी म्हणून हा संपूर्ण कार्यक्रमातला अमूल्य वेळ पुरुषोत्तम महाराजांनी दिला, याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो आणि संस्थानाचंही आभार मानतो. आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा इथं आगमनाच्या प्रतीक्षेत आम्ही राहू आणि याच पद्धतीनं भगवान पांडुरंगनाथ आणि छत्रपती शिवराय आपल्या सगळ्यांना उत्तमोत्तम कार्य करण्याची प्रेरणा देत जावो यासाठी म्हणून त्यांना मागणं मागतो. आणि आपल्या यानंतर इथलेच स्वामीजींची कथेला लगेच आरंभ होणार आहे. साहेब गेल्यानंतर
2 वाजल्यापासून जनता
लोक बसलेले आहेत, थोडं फ्रेश होऊन या. 10-15 मिनिट.
संडासला कधी करणार का नाही?
10 मिनिटं, 10 मिनिटात सर्वांनी फ्रेश होऊन या.
अर्धा घंटा सुट्टी. सूचना दे.
10-15.